विघ्नहर्ता महागणपती देवता तर आजकडे सर्व भक्तांची
त्यांनी वस्तू रूपात या ठिकाणी देणगी दिलेली आहे. त्यांचं आयोजकांच्या वतीनं
इथे नवरात्र उत्सव हे आपलं मंडळ पहिल्यापासून स्थापन एक त्र्याण्णव साली स्थापन झालं आणि नवरात्र मंडळाच्या नंतर आपण हे सगळं मंदिराचं हे सगळे स्थापना केलेली आहे.
महाप्रसाद वगैरे आमच्याकडे इथं असतो. भजन कीर्तन हे सगळं आमच्याकडे इथं होतात.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर आज आहे माघी गणेश जयंती, त्यानिमित्त आमच्या इन्सुली गावातील श्री गणेश मंदिर इन्सुली खामदेव नाका येथे कार्यक्रम आहेत. तर मी घेऊन जातोय तुम्हाला त्या कार्यक्रमाला. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.
कल्याण करा, रक्षण करा, सांभाळ करा, सुखदून बरं करा. अखंड सौभाग्यवती करा, प्रसन्न व्हा. अखंड कशा प्रकारची कृपा तुमची या त्यांच्या वास्तूवर ठेवून आज त्यांच्या वास्तूकडे कोणत्याही प्रकारचे वास्तुरोग, क्लेश, दोष, वास्तुदोष, ग्रहपीडा, कोणत्याही प्रकारची प्रत्येकाच्या वास्तूकडे असणारी समस्त बाधा आज तुम्ही विघ्नहर्ता महागणपती.
प्रत्येकाच्या नोकरी धंद्याकडे चांगल्या प्रकारे पैशाची, धान्याची, धनधान्याची प्राप्ती करून द्या. प्रत्येकाची इच्छित मनोकामना पूर्ण करून द्या. केलेले सर्व कृत्य करून स्वर्गतरी सर्वांच्या कुटुंबाच्या कल्याण करा. संकटाचा सामना करून बरं करा.
ठीक आहे.
कोणत्या प्रकारची वास्तू असणारे संबंध बाधा आधी मी विघ्नाच्या
करता.
लावण्य सुंदर मस्तकी माळा, दुनिया जल निर्मळ वाहे दूर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, ऐसा शंकर शोभे कुमारे. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले, या अवचित हर हर एकासुरपणे भाषण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. ब्राह्मण परिवार सुंदर मननारी, पंचानन मनमोहन सुखकारी, शतकोटी देवी वाचे उच्चारी, रघुकुल तिलक नाम अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वाही वाही जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी महादेवी. त्रिभुवनी पाहता तुझ नाही, याही गमनो परंतु बोले काही, साई वाद करिता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावस नवलाई. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे. प्रसन्न प्रसन्न होती राजा, केशापासून थोडी थोडी वाचा, अंबे तुझ वाचोनी पुरपुर आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज रेषा. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी महादेवी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे मोरया रे बाप्पा मोरया रे, विघ्नविनाशक मंगलमूर्ती मोरया रे.
सदा
तुझे कारणी देह माझा पडावा, उभे नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी आता. जय जय रघुवीर समर्थ.
जा.
ज्या ठिकाणी मनराज माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कैलास राणा शिवचंद्रमौळी, महेंद्र माता मुकुटी ललाटी, कारुण्य सिंधू दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी काळताणे, तुझीच सेवा करुणाय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल कोटी.
मंगलमूर्ती मोरया.
घराणा सर्व सगळ्यांना.
पुरतस्तवा तेन वासफला वाप्तिर्भवे जन्म जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यचराचरं तस्मात् प्रपदानेन सफलास्य मनोरथः. वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
पुढे पुढे का
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति शिलाग्रं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. जय देवा स्वामी समर्था विघ्नहर्ता महागणपती देवता. तर आजकडे सर्व भक्तांची वास्तुपुरुष, शुभपुरुष, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थलादी ब्राह्मण देवता, अष्टपाल, लोकपाल, नवग्रह देवता, त्याचप्रमाणे खामदेवता, विघ्नहर्ता महागणपती देवता. तर आजकडे बघा प्रतिवर्षीप्रमाणे आज माघी गणेश जयंतीच्या निमित्त आज सर्व भक्तांनी आज याठिकाणी प्रारंभी महागणपतीचा पूजन करून महागणपती देवतेवर पंचामृताचो महाभिषेक करून सर्व देवतांका अमृताची फळा पानाचे विडे ठेवून आज ह्या प्रत्येकांची काय यथाशक्ती यथाविधी मनोभावे केलेली सेवा आज तुम्ही तुमच्या चरणाकडे मान्य करून घ्या. कृपा करा, सुप्रसन्न व्हा. अखंड अशा प्रकारची कृपादृष्टी आज प्रत्येकाच्या वास्तूवर ठेवून प्रत्येकाच्या वास्तूकडे कोणत्याही प्रकारचो असणारो क्लेश, दोष, वास्तुदोष, ग्रहपीडा, कोणत्याही प्रकारची प्रत्येकाच्या वास्तूकडे असणारी संबंध बाधा आज तुम्ही विघ्नहर्ता महागणपती देवतेन निवारण करूची. त्याचप्रमाणे आज प्रत्येक कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या आरोग्याविषयी जे काय आजार असतील, व्याधी असतात, दोष असतील, कुटुंबाकडे कोणत्या प्रकारचो शारीरिक त्रास, कुटुंबाकडे कोणत्या प्रकारचो मानसिक त्रास, त्याचप्रमाणे ह्या प्रत्येक कुटुंबाकडे पैशाच्या बाबतीत जो काय आर्थिक दोष असतात आज त्या दोषाचा सुद्धा विघ्नहर्ता महागणपती देवतेन निवारण करूचा. त्याचप्रमाणे आज प्रत्येक कुटुंबातली जी काय लहान मुलं शालेय शिक्षण घेतात त्या शिक्षणामध्ये कुशाग्र अशा प्रकारची चांगली बुद्धी, चांगली विद्या प्राप्त करून द्या. घातलेल्या शब्दाकडे, केलेल्या कामाकडे, वास्तव्य करतीत त्या जागेकडे, करतीत त्या मेहनतीकडे चांगल्या प्रकारचा यशो प्रगती प्राप्त करून द्या. प्रत्येकाच्या नोकरी धंद्याकडे चांगल्या प्रकारे पैशाची, लक्ष्मीची, धनधान्याची प्राप्ती करून द्या. प्रत्येकाचे जे जे काय इच्छित मनोकामना असतील आज ते तुम्ही विघ्नहर्ता महागणपती देवतेन पूर्ण करून द्या. प्रत्येकाच्या जन्मस्थानामध्ये, प्रत्येकाच्या जन्मराशीमध्ये, प्रत्येकाच्या जन्मकुंडलीमध्ये आणि प्रत्येकाच्या नवग्रहामध्ये असणारे पूर्वसंकल्पित दोष, त्या दोषांचा सुद्धा तुम्ही समस्त देवतांनी निवारण करूचा. आज बघा ह्या प्रत्येक कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती आपापल्या कामानिमित्त आपापल्या वाहनाने ज्या ज्या ठिकाणी हिंडती, ज्या ज्या ठिकाणी फिरती, ज्या ज्या ठिकाणी प्रवास करती त्या त्यावेळी तुम्हाला सर्व परिवार देवतेंचा सुरक्षा कवच आणि कृपाछत्र प्रत्येकाच्या पाठीशी ठेवून त्यांचा सर्वांचा संरक्षण करा. त्याचप्रमाणे ह्या बघा गावातली जी काय काही मुलं आपल्या विवाह कार्यासाठी योग्य झालेले असतात आणि विवाह कार्य करीत असताना जे काय बऱ्याच प्रकारचे अडचणी, बऱ्याच प्रकारचं जे काय अपयश येतात ती सुद्धा तुम्ही आजच्या दिवसापासून विघ्नहर्ता महागणपती देवते जे त्या मुलांकडे जे काय दोष असतील त्या दोषांचा सुद्धा तुम्ही समस्त देवतांनी निवारण करून प्रत्येकाची विवाह कार्य चांगल्या प्रकारे प्राप्त करून भविष्यकाळात त्या मुलांका चांगल्या प्रकारच्या पुत्र प्राप्तीची जी काय इच्छित मनोकामना प्रत्येकाची असती ती तुम्ही विघ्नहर्ता महागणपती देवतेने पूर्ण करून द्या. केलेली सेवा तुमच्या चरणाकडे मान्य करून सर्वतोपरी सर्वांचं कुटुंबाचं कल्याण करा, रक्षण करा, सांभाळ करा, सुखदोन बरं करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मामा की.
सन्माननीय श्री उदय गावडे यांच्याकडून पाच किलो साखर ज्यांनी ज्यांनी वस्तू रूपात या ठिकाणी देणगी दिलेली आहे त्यांचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक आम्ही या ठिकाणी धन्यवाद मानतो.
सुमन परब दहा किलो लोणचे, गणेश पालव पाच किलो लोणचे. जर चुकून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं.
तर माझ्यासोबत नवदुर्गा कला क्रीडा मंडळ इन्सुलेचे अध्यक्ष गंगाराम उर्फ तात्या वेंगुर्लेकर आहेत. तर आपण त्यांच्याशी थोडी बातचीत करूया. नमस्कार काका, काय सांगाल, या तुमच्या एक मंदिराचा इतिहास काय आहे?
मंदिरचा विश्वास म्हणजे गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्ष आर टी ऑफिस इथे होतं. आर टी ऑफिस नंतर त्यांनी मंदिर बनवलं होतं इथे. मंदिर त्यांनी स्थापन केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही पायलट दिलो, आम्ही जे लोक पायलट म्हणून होते इथे ज्या त्यावेळी त्या पायलटांनी त्याचे सगळं आपण साफसर केलं, म्हणजे हे केलं, कामं हे केलं, सगळं काम वगैरे आम्ही केलं सगळं. आणि त्याच्यानंतर आम्ही अठरा एकवीस एकवीस जानेवारी आम्ही या मंदिराची स्था स्थापना केली.
एकवीस जानेवारी दोन हजार अठरा.
अठरा
ही मूर्ती कुठनं आणली तुम्ही?
मूर्ती आम्ही कुडाळवरून आणली. कुडाळ म्हणून आम्हाला कर्नाटकवरून कुठून तरी ते हे करून दिली ती मूर्ती. आणि कुडाळवरून आम्ही त्याची हे याच्या डोबाशावरती जाऊन आम्ही तिची मिरवणूक वगैरे भव्य भव्य मिरवणूक काढून आम्ही तो त्यावेळी मोठा कार्यक्रम साजरा केला होता.
बरं.
आता आता सुद्धा मोठाच कार्यक्रम असतो दरवर्षी, पण तो त्यावेळी
कुठकुठचे कार्यक्रम इथे आता साजरे करतात?
इथे नवरात्र उत्सव हे आपलं मंडळ पहिल्यापासून स्थापन एक शहाण्णव साली स्थापन झालं आणि नवरात्र मंडळाच्या नंतर आपण हे सगळं मंदिराचं हे सगळे स्थाप स्थापना केलेली.
बरं. नवदुर्गा कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने मोठ्या पुढाकाराने नंतर ही भव्य अशी इमारत उभारण्यात आली. तसेच या मंडळाचे बरेचसे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. काय सांगाल?
गेली आम्ही कित्येक वर्ष इथे आता राबत आहोत. हा आमचा जो उत्सव आहे तो आम्ही सगळीकडे आमचा उत्सवाच्या बाबतीत सांगितलं गेलं तर भरपूर लोक इथं महाप्रसाद वगैरे आमच्याकडे इथं असतो. भजन कीर्तन हे सगळं आमच्याकडे इथं होतात. आणि इथं सांगण्याचं एवढं की एकोणीसशे शहाण्णवपासून आम्ही मंडळ स्थापन केलं आहे आणि ते आत्तापर्यंत सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालीत. तर ह्या मंडळाने सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाल्यानंतर आता गेल्या दोन हजार अठरामध्ये आम्ही मूर्ती स्थापन केली. त्या मूर्तीत आम्ही मूर्ती स्थापन करताना आम्हाला बरेच असे म्हणजे अनुभव आलेत की म्हणजे मूर्ती स्थापन करत्यावेळी जे आम्ही पूर्ण गावात फिरलो, गावात फिरून एवढी प्रत्येकाने जी देणगी दिली ती आम्ही ती आम्ही स्वीकारलेली आहे. दोन हजार म लोकांचा महाप्रसाद आम्हाला इथे बनवावा लागतो आणि इथे दोन हजार लोक महाप्रसाद घेऊन जातात.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या या मंडळाची अशीच भरभराट हो हे गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. एकदा शेवटचं गणपती बाप्पा मोरया म्हणून आपण या व्हिडिओची सांगता करूया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर बाबा की.